यांच्या वक्तव्याची मंत्रिपदावरुन मुंडेंना टाटा तर भुजबळांचं स्वागत होऊ शकतं असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. विजय वडेट्टीवार यांच्या या वक्तव्यानं मात्र चर्चांना उधाण आलंय. भुजबळ नाराज नाहीत, आम्ही त्यांच्या संपर्कात आहोत, राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी विजय वडेट्टीवार यांना प्रत्युत्तर दिलंय.
राहिला भुजबळांचा विषय, भुजबळ साहेब मला वाटतं की त्यांच्यापाशी फार काही पर्याय नाही. कदाचित अजितदादांच्या चुप्पीवरून मुंडेची विकेट काढून टीममध्ये भुजबळांचा समावेश करण्याची शक्यता किंवा विचार अजितदादांच्या डोक्यात आहे का, हा प्रश्न गेल्या चार दिवसापासून आम्हाला पाच दिवसापासून पडतोय.
भुजबळ साहेब आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहे आणि त्यांच्या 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 त्यांच्याशी जे काही बोलायचं असेल आम्ही बोलू. बाकी काही असा नाराजी आहे की बाकीच्या गोष्टी आहे असं समजू नका. आम्ही वेळोवेळेवर त्यांच्याशी बोलत आलेलो आहोत आणि जे काही असेल त्यांची सूचना त्याप्रमाणे आम्ही काही ना काही मार्ग काढू.